श्री गणेशाय नमः। ग्रंथ गणेश पुराण खंड दुसरा, उत्तरकांड अध्याय दुसरा, देवांतक नरांतक अनुष्ठान वरप्राप्ती। श्री गणेशाय नमः। श्री नमो सुरासुरपूजन, भक्तासाठी रिपूजन, दंडितो श्री गजानन, मंगळाचरण वंदिला, व्यासमने चतुरानना, नारद पावता अंतर्धाना, कैसे केले अनुष्ठान, देवांतके जान आणि नरांतके कोठे गेले तेही गमन, हे मत्सांगे विस्तारे करून, संशय दुरी करी कोण, तुझ वाचून पितामह, हे कोणी व्यासांची वाणी, बोलता झाला पद्मयोनी, संतोषले तुझ्या प्रश्नी. तरी सादर येथुनी परिसावे, देवांतक नरांतक नंदन, पितृआज्ञा घेऊन अनुष्ठान कराव्या लागून, गहनवन सेविले, नाना द्रुमाची आधारी, ताल निखंड जयक पाठी, वायो संचरता नवे भेटी, सूर्यकिरण दृष्टी न पडे, वापी कासार निर्झर, उदके वाहती निर्मळधर, पुष्प पल्लवापार, विशाळ गंवर गिरीचे, नाना प्रस्तार जहारी, अनेक वर्ण रत्नापरी, ऐशावनी भ्रीतरी, दोघे बंधू सत्वरी बाधले, एकांगोष्ठी उभे टाकून आरंभिले तपाचरण, एकाग्री चित्ते करून इंद्रिय जिंकून घे राहिले, विद्या शिव पंचाक्षरी, जी बदली नारद वैखरी, त्याचा जप निरंतरी, अतेंद्रित होईली करिता ते. हृदय ध्याईला शंकर, उमारमन कर्पूर गौर, संगत्वर सहस्र संवत्सर, निराहार तप केले दोन सहस्र संवत्सर, तेही बक्षिला समीर, पक्वपत्राचा आहार सहस्र संवत्सर केला पायी, एवं दशसहस्र संवत्सरपर्यंत केले तप उग्र, ते पो तेजाने अंबर व्यापिले समग्र देहापासून तयांच्या, तेने सूर्य झाला मंद किरण, अमर झाले भयसंपन्न, पदशंका मनी धरून करीती करीती चिंतन देवाचे, एरीकडे दोघे जण भस्मोद्वलित विग्रह पूर्ण, पूजिते झाले पंचवदन, व्याघ्रजीनधर शंभू. गजचर्म परिधान, भक्तवत्सल करुणाघन, अर्चिते पुष्प पल्लवे करुणा, अनुष्ठान अनुग्रह करीते, तपप्रभावे निर्वेर, वनचर टाकून जाती वैर, क्रीडती सिंह आणि कुंजर, गाई व्याघ्र एके स्थळी, मूषक आणि मार्जार, पक्षी आणि विषधर, एकत्र करती विहार, तप समग्र झाले पायी, ऐसे तप देखुनी संतुष्ट, स्वय झाला नीळकंठ, स्वरूप दाविले प्रगट, पंचवदन स्पष्ट त्रिलोचन, दशबाहु अर्धांगी अपर्णा, व्याघ्रे व चर्मधारी जाना, कदपरदे गंगा जीवना, मस्तकी वाहे जान शूलपाणी, आयुधे संयुक्त कर, कंठी सर्पांचे हार, मुंडमाळा धर, वृषभावर अरुढजो, ज्याचे प्रभे करून व्यापिले संपूर्ण गगन, अलंकारे शोभायमान, श्वेतवर्ण चंद्रमौळी, ऐशावरी पंचवदन, देखुनी झाले हर्ष संपन्न, आनंदे करती नर्तन दंडवत नमन घातले. मग अंजली पुट जोडून स्तविते झाली उमारमण. धन्याची उगवला दीन आमचा जनन धन्य दाखले. धन्य माता पिता नयन तप धन्य आता कुळदेव उमाकांता. धन्य झाले सर्वथा सर्वही. तू वेदांसी तो अगोचर श्रुती नेंदी तुझा पार. मानवाच्या विचार नेंदी अपार ऐसा तू अगम कुंठित झाले. षडशास्त्रवाद लागले स्तवने स्तोत्र नयनादी वेडावले. ध्यानस्थ झाले सनकादिक. तू सकळा जगाचा करता प्रतिपाळुनी संहारिता. चराचरी तुझी सत्ता विश्वनाथ एक तू. तू कृपा दृष्टी पाहासी तरी रंकता ती राजा करिसी. निर्दयी झाली या रायासी रंक करिसी क्षण मात्रे. सर्पांचे करिसी कंकन कंकनाचा सर्प करुण धनाढ्य करिसी निर्धन अकिंचन धनाढ्य. ऐसे कोणी त्यांचे स्तवन संशोला उमारमना. मग बोलता झाला वचन साधू साधू म्हणून धन्य म्हणून या तुमचे वाक्यामृत श्रवण द्वारे केले म्या प्राशन. तेने झालो आनंद घन तपे करून तुष्टलो मी भक्त काज कैवारी. धेनू जैसी वत्सावरी तैसे भक्त मज प्रियधारी. सगुण निर्धारी अवलंबी. मग वृषारूढ होऊन उमासह वर्तमान वांछित वर द्यावाय लागून आलो धावून सत्वर. ऐसे अंधकारी वाक्य ऐकून दैत्य झाले सुखसंपन्न कंठी सद्गदित होऊन बोधोगे जन बोलदे. जरी तू संतुष्ट झालासे तरी जगदीश्वरा देवरदे अंबासी आमुच्या मनोरथासी स्वामी पुरपूर्ण तैसी करावे. द्रिवे त्रिदेव मनुष्य पिशाच यक्ष राक्षस गंधर्व अप्सरा शेष किन्नर चारणा सर्वगे. इतक्यापासून मरण मज नसावे उमारमण. दिवारात्री क्रिमी कीटापासून शस्त्रास्त्रे करून न मरावे. आम्हा अग्रनुग्रह करून दुरी करी रमण. त्रैलोक्य राज्य आम्हा लागून दये प्रसन्न झालासी जरे तुझे चरणी दृढभक्ती देई आम्ही उमापती. इतक्याने मनोवृत्ती झाली निश्चित गामुची. ऐसे दोघांचे वचन ऐकून पंचवदन वरदे निज भक्ता कारणे अनुसंतुष्ट अनुष्ठान अनुष्ठाने होऊनिया. तो भक्त काम कल्पद्रुम करी भक्ताचे पूर्ण काम ना जैसे त्याचे मनोधर्म त्याने संभ्रम पूर्वी. मग भोळे शूलपाणी तुम्ही मागितले जे मज लागुने ते म्या दिले निश्चय करुणे. अन्यथा वाणी नव्हे माझी मृत्युभय सर्वांपासून नाही तुम्हा लागुने. त्रैलोक्याचे तुम्ही धनी राज्य करा सुखे तुम्हा दोघा ते देखोन आतंक ही कंपायमान होय जेथे इतर कोण उभा टाकेल जाण तुम्हा पुढे. आशा ते अशी वर दिल्या मस्तकी कर पंजर ठेविला. शंभू अंतर्धान पावला. पूर्ण केला मनोरथ केले मूर्तीचे स्थापन षोडशोपचारे पूजन प्रदक्षिणा करतो नयन. दोघे तेथून निघाले परमानंदे करून पावले आपले सदन. माता पितर अभिनंदन आलिंगन दिले. मना मग निजव्रतात निवेदिला एरी त्याचा मस्तक गेला. आनंद सिंधू उथल उलथला लाभ मानिला सर्वस्वे. मग म्हणती नंदनासी तप करता श्रमलैसी नयनी देखील शंकरासी पावनकुलासी कैसे बाई तुमचे जन्म सुफळ झाले मोठे यश तुम्ही जोडिले क्षमालिंगन निवाले शरीर आपले सर्वघे अमृतपाने परमतृप्ती जैसे झाले दोघांप्रती आनंदन माय क्षिती मातेने पाक निष्पत्ती केले. अन्य निपजली नानाविध ब्राह्मण वेदशास्त्र विशारद पूजनी तृप्त केले अगाध अलंकार वसने विविधले. मग पिता सहवर्तमान दोघी केले भोजन ब्राह्मणासी दक्षिणा देऊन आशीर्वाद घेतले. दक्षिणद्वारा भोजन सांग यज्ञसिद्धी पावती अभ्यंग देवपूजनी दक्षिणा सांग दक्षिणेने कर्मांग पूर्ण होय. सुवर्ण दक्षिणा ब्राह्मणासी देऊनी न मिले प्राज्ञासी आज्ञा देऊनी सर्वांचे आनंदासे क्रमती बाई. पुढील धैर्यनिरूपण करतील त्रैलोक्याक्रमण उन्मत्त शंभुवरे करुण दोघे जण होतील. मग नित्य निरंजन निर्गुण तो शुद्ध बुद्ध सनातन तो दासा होनी सगुण चरित्रे पावन करील. इति श्री गणेश पुराणे उत्तरखंडे देवांतक नरांतक गृह द्वितीयोऽध्याय गौणः. ओम गंगणपते नमः. ओम गंगणपते.